ही बाटी तुम्ही पाहिलीत तर याला असे भरपूर पदर सुटलेले आहेत आणि अगदी खुसखुशीत तर आहेच, पण आणखी एक खास गोष्ट म्हणजे फक्त गव्हाचं पीठ नाही तर वेगवेगळ्या प्रकारची धान्य वापरून बनवलेली छान पौष्टिक अशी मल्टिग्रेन दाल बाटी आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. तर आज आपण करणार आहोत छान पौष्टिक अशी मल्टिग्रेन दाल बाटी. तर सगळ्यात आधी बाटीसाठीचं जे पीठ आहे ते वेगवेगळ्या मिक्स धान्यांचं पीठ आपण तयार करून घेणार आहोत. तर याच्यामध्ये एक किलो गहू घेतलेले आहेत. गव्हामध्ये एक चांगली अशी पसाभर बाजरी घातली, त्यानंतर एक मूठभर सोयाबीन याच्यामध्ये घातले. सोयाबीन तुम्हाला माहितीच आहेत, प्रोटीन्सचा उत्तम सोर्स आहेत. तसेच पसाभर मका याच्यामध्ये घातला. मक्यानं सुद्धा दालबाटीची जी चव आहे ती खूप छान अशी येते, बाटीला टेक्स्चर खूप छान येतं, त्याच्यामुळं अवश्य घाला. त्यानंतर हे असे हरभरे याच्यामध्ये अख्खे हरभरे घातलेले आहेत. या वेगवेगळ्या धान्यांमुळं दालबाटी पौष्टिक तर होतेच, पण चवीलाही अतिशय छान अशी लागते. ही जी धान्य आहेत ती मिक्स करून पीठ दळून आणायचं. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाटीचं जे पीठ आहे ते आपल्या नेहमीच्या पिठाप्रमाणे नाही, तर थोडंसं जाडसर रवाळ असं पीठ दळून आणायचं आहे. घरघंटीमध्ये तीन किंवा चार नंबरची जी चाळणी असते ती लावून याचं जे पीठ आहे ते तुम्ही दळून आणू शकता. पीठ दळल्यानंतर याच्यामध्ये छान असा बारीक रवा लागतो, त्याप्रमाणे धान्यांचे कण लागले पाहिजेत, तर बाटी छान खुसखुशीत हलकी फुलकी अशी होते. एकदा का हे पीठ तुम्ही दळून आणून ठेवलं की मग केव्हाही याच्यापासून दालबाटी जी आहे ती तुम्हाला करता येईल. आता सगळ्यात आधी आपण डाळ शिजवून घेऊ. तर त्याकरता पाऊण कप तुरीची डाळ घेतलेली आहे. याच्यामध्ये थोडीशी मसूर डाळ घातली, थोडीशी हरभरा डाळ घालायची, मेथी दाणे घातली आहेत. डाळी स्वच्छ धुवून याच्यामध्ये पाणी घालून मग पाव चमचा हळद आणि हिंग घातलं आणि याची डाळ जी ती शिजवून घ्यायची. आता बाटी करण्यासाठीचं पीठ जे ते भिजवून घेऊयात. तर त्याकरता चार कप दळून आणलेलं जे बाटीचं पीठ होतं ते घ्यायचं. या प्रमाणामध्ये चार ते पाच जणांना पोटभर पुरेशी खाता येईल इतपत दाल बाटी होते. आता या पिठामध्ये चवीनुसार मीठ घातलं, मीठसुद्धा व्यवस्थित पुरेसं मीठ हवं. त्यानंतर पाव चमचा हळद घातली, एक मोठा चमचा बडीशेप, अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा जिरे छान असे जाडसर वाटून याच्यामध्ये घालायचे. याच्यामुळं बाटीला खूप छान अशी चव येते, विशेषतः बडीशेप आणि ओव्याचा खूप छान असा स्वाद बाटीला येतो. त्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे. सोडा घातल्यामुळं बाटी छान खुसखुशीत आणि हलकी फुलकी अशी होते, ती निबर किंवा कडक वातड अशी होत नाही. आता दोन टेबलस्पून म्हणजे चांगले दोन मोठे चमचे तेलाचं कडकडीत असं मोहन या पिठाला घालायचं आहे. तेल चांगलं तापवून याच्यामध्ये घाला. तेल थोडंसं थंड झालं की हे तेल पिठाला चोळून एकसारखं लावून घ्यायचं आणि मग लागेल तसं पाणी घालून याचं पीठ जे ते भिजवून घ्या. खूप घट्ट नाही आणि अगदी सैलसरही नाही, तर हे असं याचं पीठ भिजवून घेतलं. त्यानंतर झाकून फक्त एक पाच ते दहा मिनिटे पीठ मुरण्यासाठी ठेवून द्यायचं, कारण जाडसर असं दळलेलं पीठ आहे त्याच्यामुळं एक पाच दहा मिनिटं याला सेट होण्यासाठी ठेवून देऊ.
हे बघा, पीठ असं छान मुरलं की या पिठाचे नेहमीच्या पोळीपेक्षा थोड्याशा मोठ्या आकाराचे गोळे करून घेतले. हे जे पीठ आपण भिजवून घेतलं होतं त्याचे साधारणपणे नऊ गोळे तयार झालेले आहेत. तीनच्या पटीत हे जे गोळे आहेत ते करून घ्या. आता काय करायचं, पिठाचा एक एक गोळा घ्यायचा आणि मग याला भरपूरचं पीठ लावून याची जाडसर अशी पोळी लाटून घेतली. हे बघा, याप्रमाणे एक पोळी लाटून घेतली. आता दुसरी पोळी लाटून घ्यायची आणि त्यानंतर याचप्रमाणे तिसरी पोळीसुद्धा लाटून घेतली. हे बघा, पोळ्या नेहमीप्रमाणे अगदी खूप पातळ अशा लाटायच्या नाही आहेत, थोडीशी जाडसर अशीच पोळी लाटून घ्यायची आहे. हे बघा, ही अशी तिसरी पोळी लाटून झाली की हिला वरून असं व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं. सगळीकडे हे असं एकसारखं तेल लावून घेतलं की थोडंसं गव्हाचं पीठ घेऊन याच्यावर छान असं एकसारखं भुरभुरायचं आणि मग दुसरी पोळी याच्यावर ठेवली. दुसऱ्या पोळीला सुद्धा तेल लावून घेतलं आणि मग पीठ भुरभुरलं. आता तिसरी पोळी याच्यावर ठेवली आहे. आता ही जी आहे ती तिसरी पोळी शेवटची पोळी आहे, याला सुद्धा तेल लावून घेतलं आणि थोडंसं गव्हाचं पीठ असं भुरभुरलं. आता याच्यामध्ये हवा राहणार नाही अशा पद्धतीनं छान असा याचा रोल करून घ्यायचा. हे बघा, अलगदपणे हलकंसं दाबून याचा असा रोल करून घेतला आहे. पुन्हा एकदा असं दोन्ही हाताने फिरवून रोल करून घ्या आणि मग साधारण एक बोटा एवढ्या अंतरावर हा जो रोल आहे तो असा कट करून घ्यायचा. एक एक कट केलेला काप घेऊन याला अलगदपणे असं गोल वळून घ्या. खूप जास्त दाबून याला गोल असं वळायचं नाही आहे. आतमध्ये जे पदर आहेत ते छान असे व्यवस्थित खुलले पाहिजेत, याकरता हलक्या हाताने दाबून याप्रमाणे याचा असा रोल करून घ्या. याप्रमाणे असा अलगदपणे याचा जो चपटा गोळा आहे तो करून घेतला आहे. हे असं केल्यामुळं आतमध्ये बाटी जेव्हा वाफते तेव्हा तिला पदर खूप छान असे सुटतात. आता याच पद्धतीनं उरलेले जे गोळे होते त्याचेसुद्धा तीन तीन पोळ्या करून एकमेकांवर ठेवून त्याचे रोल करून घेतले आहेत. सगळे गोळे याप्रमाणे वळून झाले की मोठ्या अशा चाळणीला तेल लावून घेतलं. याच्यावर ही जी बाटी आहे ती अशी व्यवस्थित एकसारखी लावून घ्यायची. वाफवून घेताना एकावर एक जरी ही बाटी अशी बसली तरीसुद्धा चालते. आता पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं, त्याच्यावर ही चाळणी ठेवून झाकण ठेवलं. मध्यम ते मंद आचेवर चांगलं वीस मिनिटं याला वाफवून घ्यायचं. एकदा का बाटी व्यवस्थित वाफली की मग आतमध्ये कच्चं वगैरे राहण्याचा प्रश्न नाही, टेन्शन नाही. तोपर्यंत आपण डाळीला फोडणी देऊन घेऊ. तर तेल गरम केलं, तेलामध्ये मोहरी, ठेचलेला लसूण, कढीपत्ता, हिंग, हळद यांची कडकडीत अशी फोडणी तयार केली. याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून किंवा चौकोनी चिरून तुम्ही घालू शकता. कांदा थोडासा परतून घ्या.
आणि मग याच्यामध्ये मी थोडेसे दुधीचे काप घालणार आहे. भाजी जर का आवडत असेल तर तुम्ही घाला, नाही तर मग नुसतं कांदा आणि टोमॅटोची जरी डाळ तुम्ही करून घेतली तरीसुद्धा चालेल. थोडंसं दुधीपुरतं मीठ घातलं. झाकण ठेवून एक चांगली वाफ काढून घेतली. दुधी थोडासा वाफला की मग याच्यामध्ये लाल तिखट घातलं आहे, एक मोठा चमचा सांबर मसाला घातला. टोमॅटोचे काप घालायचे. टोमॅटो परतला की शिजवलेली डाळ याच्यामध्ये घातली. गरजेनुसार पाणी वाढवलं. खूप जास्तही पातळ डाळ करायची नाही आहे, दालबाटीसाठी थोडीशी घट्टसर अशी डाळ छान लागते. चवीनुसार मीठ घातलं. पाच मिनिटे डाळ मंद आचेवर शिजली की वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. छान झणझणीत अशी आपली डाळ जी ती तयार झाली. हे बघा, वीस मिनिटानंतर बाटी अशी छान वाफली आहे. वाफल्यानंतर बाटी ज्या आहेत त्या अशा फुगतात. यांना थोडंसं थंड होऊ दे आणि मग याप्रमाणे चार भागांमध्ये या ज्या बाट्या आहेत त्या कापून घ्यायच्या. हे बघा, तुम्ही पाहू शकता आतमध्ये असे छान पदर सुटले आहेत. जेव्हा आपण हे तळून घेतो तेव्हा हे जे पदर आहेत ते अजून छान फुलतात, एकमेकांपासून वेगळे होतात. जर तुम्हाला तळलेलं आवडत नसेल तर शॅलो फ्राय करून थोडीशी बाट्या ज्या आहेत त्या तुपावर परतून देखील तुम्ही खाऊ शकता किंवा बरेच जण वाफवलेल्या नुसत्या ज्या बाट्या आहेत त्याच्यावर सुद्धा डाळ घालून खातात. पण जर का डीप फ्राय केलेलं चालणार असेल तर तेल चांगलं कडक तापवून घ्यायचं आणि मग या ज्या बाट्या आहेत ते तेलामध्ये सोडल्या. मध्यम आचेवर छान सोनेरी रंगाच्या होईपर्यंत ही जी बाटी आहे ती तळून घ्यायची. हे बघा, तुम्ही पाहू शकता जसजशी बाटी तळली जाते तसे यातले जे पदर आहेत ते असे छान वेगळे असे होतात, असे छान पदर सुटायला लागतात. सोनेरी रंगावर ही जी बाटी आहे ती अशी खरपूस अशी तळून घ्यायची. मस्त कुरकुरीत खुसखुशीत अशी ही बाटी होते. हे बघा, याचा प्रत्येक पदर अगदी वेगळा झालाय. गरमागरम घट्टसर अशा डाळीसोबत बाटी खायला अगदी मजा येते. वरून साजूक तूप सोडायचं. या पद्धतीनं केलेली मल्टीग्रेन दाल बाटी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.